वैभवी दिदी आज मोर्चामध्ये सहभागी झालेत, काय भावना आहेत, काय सांगाल?
भावना म्हणजे तुम्ही सर्व आलात मोर्चासाठी आणि आम्हाला साथ दिली, अशीच साथ तुमची कायम आमच्यासोबत राहू द्या आणि माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळालाच पाहिजे आणि आरोपींनाही अटक करून कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
ज्या कुण्या बांधवांना शक्य आहे.
खरं तर आज संपूर्ण रेणापूर खरं तर तुझा आजोळा आहे आणि मामाचं गाव आहे तुझं, काय अपेक्षा आहेत? गावकऱ्यांनी तुला आश्वासन देखील दिलेलं आहे, कसं पाहते आश्वासन?
अपेक्षा मी आणखीन हेच करते की जे पुढील आंदोलन आहे ते जसे आज शांततेने आंदोलन म्हणजे हा मोर्चा झाला तसा पुढील मोर्चा हे शांततेत होऊन तुम्ही सर्व एकत्र राहून माझ्या कुटुंबामागं राहा. जसे आज आम्हाला आमचे वडील पोरखे करून गेले तसं तुम्ही कोणी आम्हाला पोरखे करू नका आणि सदैव आमच्या पाठीशी राहा आणि लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या.
फाशी देण्यासाठी आज आपण हा मोर्चा काढलेला आहे. या निवेदनामध्ये आपण एकूण 7 मागण्या प्रशासनाकडे दिलेल्या आहेत. या सर्व मागण्यांची तात्काळ दखल घेण्याबाबत तहसील कार्यालयाच्या वतीने प्रशासनाला ताबडतोब आता आम्ही निवेदन फॉरवर्ड करत आहोत आणि त्याचबरोबर जे संबंधित विभाग आहेत त्या सर्व विभागांना आपली जी मागणी आहे, 7 मागण्या ज्या आहेत ते विविध विभागाशी संबंधित आहेत, त्या सगळ्या विभागांना आम्ही पत्रव्यवहार करून सगळं सदर मागण्या देत आहोत. आणि आपल्या ज्या मागण्यांच्या मार्फत आपण जो एका कुटुंबाला न्याय देण्याचा प्रयत्न करत आहोत तो निश्चितच आम्ही प्रशासनामार्फत न्याय देण्याची पूर्ण तजवीज ठेवलेली आहे. आजचा हा जो मोर्चा आहे कुठल्याही प्रकारचा गालबोट न लागता, कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार न घडता जो आपण आजचा मोर्चा काढलेला आहे आणि प्रशासनास सहकार्य केलेलं आहे त्याबाबत सर्व रेणापूर प्रशासनाच्या वतीने आयोजकांचे खूप खूप धन्यवाद आणि आपलं हे निवेदन मी तात्काळ फॉरवर्ड करत आहे. धन्यवाद.
मागण्या काय आहेत?
आमचा जो आजपर्यंत चालत असलेला मोर्चा आहे तो अतिशय शांततेत असणारा मोर्चा आहे. आजपर्यंत पण जेही काही मराठ्यांकडून मोर्चे झाले ते अतिशय शांततेमध्ये असणारे मोर्चे झाले. पण आता मराठ्यांनी असणारा शांततेचा वारसा बाजूला ठेवून हा मराठा समाज जर उसळला तर तो मराठा समाज पुन्हा कुणालाच ऐकणार नाही, कारण मराठा समाजामध्ये तितकी ताकद आहे. आणि तुम्ही जर मराठा समाजाच्या शांततेचा जर गैरफायदा जर घेत असाल, तुम्ही मराठा समाजाच्या या शांततेचा जर फायदा घेत असाल तर मग मराठा समाज नक्कीच आज 17 दिवस झालं, तुमचा जर खरंच सक्का मेहुणा असता, तुम्ही सगळ्या महिलांना लाडकी बहीण लाडकी बहीण असं म्हणता, तुमच्या जर खरंच सख्या बहिणीच्या जर मालकाला जर असं झालं असतं, तुमच्या सख्या बहिणीचा जर आज पती जर असा गेला असता तर तुम्ही तो असणारा जो कोणी आरोपी आहे तो आरोपी असा दडवून ठेवला नसता, त्याला दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशीच फाशी दिली असती. पण हे फक्त तुम्ही लाडकी बहीण म्हणता, मतदानापुरते पैसे देता, एवढंच करता तुम्ही, बाकी काही करत नाहीत. तुम्ही जर खरंच बहिणी जर मानत असाल तर तुम्ही असणारं आज 17 दिवस झालं, 20 दिवसापर्यंत त्या आरोपीला अटक करा, त्या आरोपीला असणारी फाशीची शिक्षा द्या, तर आम्ही खरं समजू की तुम्ही असणारं खरंच असणाऱ्या लाडक्या बहिणींना बहीण मानता.
काय सांगाल भैया, नेमकं आज महाआक्रोश मोर्चामध्ये सर्वाधिक मराठा समाजाचे मोठ्या प्रमाणात तरुण या ठिकाणी आलेले आहेत. तरुणांचा रोष या सरकारला ओढू कशा स्वरूपात होईल?
हा रोष सरकारला परवडणारा नसेल, कारण की मसाजोग येथील सरपंच हे फक्त मराठा समाजाचेच काम करणारे पैकी नव्हते, 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन ते काम करत होते. आणि ज्या ठिकाणी ती घटना घडली, ज्याच्या विरोधात त्यांनी आवाज उठवला, दलित समाजाच्या युवकाला त्या ठिकाणी मारहाण झाली, त्याला कुठंतरी आळा घालण्यासाठी ते त्या ठिकाणी गेले होते, पण त्या ठिकाणी त्यांचा सूडबुद्धीने त्यांच्यावर हल्ला करण्यात आला व त्यांचा खून करण्यात आला. तर अद्याप साधारणतः 4 आरोपी पकडण्यात आले आहेत, बाकीचे आरोपी फरार आहेत. आज 18वा दिवस आहे, आजपर्यंत कोणत्याही म्हणजे कारवाई झालीच नाही, सरकारनं केलीच नाही. आणि हे रोष जे आहे, कारवाई 18 दिवस होऊन देखील कारवाई होत नसल्यामुळं आज ही जनसमुदाय म्हणजे फक्त मराठा समाज नाही तर 18 पगड जातीतील दलित समाज असेल, साळी, माळी, तेली, कोळी, तांबोळी, सर्व 18 पगड जातीचे समाज बांधव ह्या मोर्चामध्ये सहभागी झाले. जोपर्यंत संतोष देशमुखला न्याय मिळत नाही तोपर्यंत रेणापूर तालुक्यातील 18 पगड जातीतील लोक व सकल मराठा समाज स्वस्थ बसणार नाही, अशा पद्धतीचं आक्रोश मोर्चामध्ये नियोजन आहे.
सध्या पाहिलं गेलं तर मसाजोग येथे देशमुख यांच्या कुटुंबियाला सांत्वन करण्यासाठी 18 पगड जातीचे नेते, आमदार, खासदार हे जाऊन भेटत आहेत, परंतु रेणापूर तालुक्याचा नवनिर्वाचित खासदार या ठिकाणी कुठंच बोलताना दिसला नाही व त्या मसाजोगला गेलेला दिसला नाही.
100% ह्या गोष्टाची खेद आहे. लातूर जिल्ह्याचे खासदार हे त्या ठिकाणी गेले नाहीत हे असे आपण सांगताय, त्या पद्धतीने आम्ही पण सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहतोय. पण 100% जोपर्यंत हे लोकप्रतिनिधी आवाज उठवणार नाहीत, कुटुंबियांना भेट देणार नाहीत, तोपर्यंत न्याय मिळणार नाही. जोपर्यंत रस्त्यावरली लढाई तर आम्ही लढतोय, पण लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये आवाज उठवण्याचं काम हे लोकप्रतिनिधीचं असतं. जरा जनाची नाही तर मनाची तर लाज बाळगा. आता तरी त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये आवाज उठवा. आम्ही रस्त्यावरची लढाई लढतोय आणि जोपर्यंत त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, ही समाजाच्या वतीनं तीव्र भावना आहे.